शाम्या आज पावनी उरायले आधी सांगून देतो मी पावले पुढे पाडे म्हणून दाखवणार नाही शामू तुला आवळडी का पोरगी आवळडी तर नाही पण रातची झोपी येत शेजाऱ्याची जमीन दाखवून तो माझ्या संग लग्न करेल मी पण खेबरे ताजमहल तो सोड मी तुझ्यासाठी पत्राचं पत्राचा शेड भी बनवणार नाही तर नसते भेटले ना तर कोण पोरगीनेच नसते दिल तुम्हाला मग रायना पडला तो शामू भाऊजीवानी सांग आता मले कोण वळले तुमच्या भांडण्या जमादात लहान लेकरा सारखा जे आमचा शाम्या इतका बालिश देव आज मी गोळी मुतो लग्न झाल्यावर मी शेतात काम नाही करणार मग अमेरिकेतून बाय आणू का मी रोजाना माल गेल किती होतो तुम्हाला कसा घरच्या वावरात कमीच होतो पण शेजाऱ्याच्या तोऱ्या तार्या करून दहा बारा लाख जातो सगळा अवा बाई शेतात थंडा शेती काय हे चरवलो वावरात काम जमते का मले दहा करोड रुपये सापडले पाहिजे श्याम्या आज पाहुणे येऊ राहिले आधी सांगून देतो मी पाहुणे पुढे पाडे म्हणून दाखवणार नाही फुकटच खायला येते बाळा तुला हे तका ते का अरे खरजुल्या तू पोरगी पाहिजे गेल ना ते पाहुणे येऊ राहिले आपलं घरदार जमीन पाहिलं म्हणजे मग सासू सासरे का येड्या झाली नाही सासू सासरे ते त्याला आधी आपलं घर जमीन पसंद आली पाहिजे दाढी मयासारखे हिरो नाही म्हणणारच नाही ते अरे खळपट चाट्या नवरदेवाचं तोड पाहून जर सोरीकी जमले असते ना तर तो तोळ्यासारख्या पोरायचे मरूच तरबी लग्न नसते झाले म्हणजे मी चांगला दिसत नाही का अरे लाज वाटते तुला संग घेऊन हिंडाची दाढी आता तुमच्या हातात जास्त आणि नका करू म्हातारं झाल्यावर मलाच पाणी मागसन काय झालं त होऊन डांगराच आली आहे आज वाली उरले आपलं घरदार मग पोरगा आवडले श्यामू तुला आवडली का पोरगी आवडली तर नाही पण रातची अरे मान त्या पोरी तुप्पासून आला मी तर संन्यास गेला पलड असत मी राहुल बोललो आणतो काय आलं अह त्याला अनुभव आहे सोयरी की जमूवाचा अरे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे शेजाऱ्याची जमीन दाखवून तो आहे माया संघ लग्न करेल मी जेव्हा माणसाचे सगळे ग्रहमान उलटे फिरते तेव्हा माणसाचं होतं होत ऐका ना लगन झाल्यापासून ऐकूच राहिल ना तू बोलू कुठे मी नाही करतो म्हणजे दुसरे कोणत्या लागले काय घुटण्यात मेंदू तो यावर नीसत पिरेम नाही करत महापिरेम करतो शहाजान त्याच्या बायकोसाठी ताजमहल बांधलं होतं तुम्ही मायासाठी काय बांधसाल अव खेबडे ताजमहल तर सोड मी तो यासाठी शेडबी शेड बी बनवणार नाही आज देत रच मांडते पुढं अहो मजाक मजा करतो तुम्ही राहुल बोंबल आज आमचं घर वावर पाहायला पाहुणे येऊ राहिले तू माय सांग थांबजो बर का श्याम्या कशाला करू रा लग्न कशाला हाताना घरात भूत घालून घेऊ राहिला किती दिवस रातच्या पातळाच्या पन्हाळ्या मोजूर मी काही फायदा नाही शाम्या लगन करून अरे मला बी वाटतं मला कोण अहो म्हणा माया संग भांडणं करा मला जाळक्या पोळ्या खाऊ घाला माया मग किरकिर करा सरळ सरळ सांग ना काट्याला म्हणून लग्नासाठी बायको माणसाची जिंदगीतलं सुख आहे अरे पण काय काम आहे पुढं अरे तो सांगायचं मी किती चांगला आहे किती प्रॉपर्टी आहे शामू भाऊजी ना तुम्ही खोट वहिनी खरं चांगलं आहे मी यात खोट काय काय खोट बोललो मी तुला लग्नाच्या आधी म्हणी तुला काहीच काम करू देणार नाही महाराणी ट्विन हा हे खोट बोललो होतो पण तो बाप खरं बोलला होता काय खरं बोलले होते मय पप्पा तो आ बाप न आमच्या पोरी सारखी पोरगी सगळ्या जगात सापडून सापडणार सापडून सापडणार भेटले ना तर कोणा पोरगी नसते तुम्हाला मग पडला असत शामू भाऊजीवांनी सांड आता मला कोण ओळख तुमच्या भांडाच्या मधात अव तू नसती भेटली तर मी बायको दत्ता घेतली असती इथं मी काय साठी आलो आणि तुमचं काय चाललं कवाशी घेणार पाहुणे येतच असं ना आता क ते श्यामराव शनपडे जानकारगुत्तीचं घर कुठं आहे काऊन काय काय माहिती त्याच्याशी सॅअर एक्झामाची तिथं आपली पोरगी द्यायची त्याची घरी तुम्हाला दुसरं नाही भेटलं का काऊन पोरं की खराब आहे का खराबई अहो पोरलं नांदे काय चाल ना धे तुम्ही मला चांगले लोक वाटरोले म्हणून सांगतो पोरलं बयाचं नांदे अहो लग्नाच्या आधी पोराची एक दोन लफडे राहतेच अहो कर्ज बिलय त्याच्यावर बँकेना घरावरचे पत्र काढून नेल ते म्हणून सलाब टाकला ते ना चांगली गोष्ट आहे ना सलाब टाकला तर ओ तुम समजू राहिली मला सोयरिक मोडाची म्हणजे जमू नका तुम्ही तिथं पोरग एक नंबर आहे पण पोराला काय पाहता त्या जमीन भाड्याने गेले म्या सात बारा पाहिला त्याच्या नावावर जमीन तुम्हाला मायावर विश्वास आहे का कागदावर विश्वास आहे अहो माणस खोट बोलते आज दक्ष कागद नाही बेंडाळ साफ करता का तुम्ही ओ दारू पिऊन पडतो तू कुठं बी मला काही भरोसा नाही बा तुमच्यावर ओ मी जर खोट बोलत असन तर माझ्या मरेल बापाची मा चप्पल मावा एक बी शब्द जर चुकीचा निघला तर माझ्या पायाची चप्पल काढा आणि तुमच्या तोंडात आणा मला भरोसा नाही बसू तुमच्यावर अहो मी तुमच्या बायकोच्या नवऱ्या सारखा आहे काय बोल राहिला तू मस्त आला का जास्त ओ मी तुमचं शुभ चिंतक आहे जवळून पाहिल्याशिवाय कसा निर्णय घेऊ शकतो आम्ही ओ आमच्या पंचकृषी सगळ्यात जाईल पोरगा इथे मग आता सोयरी कुठे जमव आम्ही मग पोरग आहे ना काय काम करतो तुमचं पोरग आपलं पोरग कलेक्टर होता एका म्हणजे फक्त एकच मार्क कमी पडला का कलेक्टर व्हायसाठी नाही एकच मार्क पडला परीक्षा येत पण गॅरंटी आहे आपली पुढच्या साठ सत्तर वर्ष कलेक्टर होईल म्हणजे होईनच वय किती तुमच्या पोहराचा तसं तो छत्तीस आहे पण दिसतो एकवीस चा मग पोरग पोरग माणूस तर घ्या तुमच्या पोराचा पन्नास टक्के डाटा आटपला आणि पन्नास टक्के डाटा राहिला तुमच्या पोराची आधी जिंदगी गेली आधी झाली आता लग्न चालाव नाही जायला दिसला मला यो माणूस पाहुण्या पुढे जरा लांब्या लांब्या फेकाच्या डाडी इथे आल्या वाटे खरंय ती दिसणारच अरे आता जमाना ऑनलाईन झाला रे नाही तर पहिल्या ना शेजाऱ्याच्या जमीन दाखवून सोरी की आहे आम्ही या या पाहुण्या गावात लोक म्हणून गर्मी वाट गावात पाहुणे उशीर कस यायलं रस्त्यात एक माणूस भेटला होता कोणता माणूस नावनी महत्वा शरीर होत त्याच पाहुणे पोरगी बी आणली लग्नाच्या आधी घरदार पाय संसार तिला करणे म्हणून तिला आणलं आमच्या इकडं मधले लोक येते म्हणलं होतं आम्ही बिमाजल्या लोक पण ते म्हणे चांगलं झालं तर म्हणता म्हणे आम्ही केलं आणि वाईट झालं तर तुम्ही केलं म्हणून आम्ही आलो हे घर आहे का तुमचं हा हे घर आपलंच आहे हे पोरग आपलंच आहे आपलं म्हणजे मग आम्हाला तुमच्या पोराचा क्रेडिट स्कोअर पाहायचा आहे त्याच्यावर कर्ज किती आहे काय आहे मग आम्हाला तुमच्या पोळीची एका वर्षाची कॉल हिस्ट्री पाहिजे आणि व्हॉट्सअप चॅटिंग बी आम्हाला तो बँक बॅलेन्स आहे तू मालदार का भिकारी आहे आम्हाला तुमच्या पोळीचा फोन चेक करायचा आहे तिचे किती लपडे होते मला तुझ्या मित्राचे नंबर दे तू हिस्ट्री पाहायला मला तुमच्या पोरीच्या कॉलेजचं सा नाव सांगा तिची माहिती काढाल आम्हाला दारू पिणारी पोर चालत नाही आम्हाला बी मेकअप करणारी पोरगी चालत नाही बेटा तुला की सांगत असं तर सांगून दे आता मला मुलगा एकदम निर्मळ मनाचा पाहिजे लहान मुलासारखं मन पाहिजे त्याचं लहान लेकरा सारखा जे आमचा शाम्या इतका बालिश आजून मी गोलरीत गोल मला पोरगी सुशिक्षित आणि सुधार पाहिजे मग मी बावळा दिसते तुला श्याम्या सुंदरता आणि योग यो लय तुला सुंदर पोरगी भेटन नाही तर हुशार भेटन पण या दोन्ही गोष्टी भेटणं मुश्किल आहे म्हणजे मला अक्कल नाही का अहो तू सुंदर बी नाहीये आम्हाला पोरग हिम्मत बाज पाहिजे अहो लय हिंमत एत सिगरेटच्या पाकिटावरची सडेल कॅन्सर होईल तोंड पाहून भी काय बरत नाही मी एका एक सिगरेट पितो नांद करा पण शामूचा कुठे सुप्रेश आम्ही आशाना दहा जन्म मग लग्न होणार रि तो चला मग जमीन पाहून घेऊ हा चला हरभरा सोंगाचं बाकी आहे एक एक पाच सोडून घेऊ आम्ही हरभरा सोंगाला आम कि इथे आम्हाला समजलं पाहिजे ना तुमच्या पोरीला वावरत काम येतं का नाही इथं जास्त जमीन दिसती ऐकून खायला पाहिजे का मग लग्न झाल्यावर मी शेतात काम नाही करणार मग अमेरिकेतून कि तुम्ही बाय आणजू कमी रोजा ना आमच्या पोरीने अजून शेतात काम नाही करेल काम नाही करत काही हातपाय हलवते की नाही अह रोज सायकल घे ती किल्ल्या आवडती सायकल आणालं आता सायकलचा काय संबंध आहे वाईट श्याम्या तुला अजूनही समजणार लग्न झाल्यावर बरोबर समजून सायकलचं काय आयुष्य राहत होत सेंद्रिके सचे भाऊ तुम्ही काय काम करता मी युट्यूब आहे एक कॉमेडी व्हिडिओ बनवतो कुठे या व्हिडिओ व्हिडीओच्या नाणी लागले पैसे काम वगैरे लक्ष द्या खर्च पाण्यापुरती भेटते या तुला तुमचं झालं का लगन व्हिडिओ तर होईल पण खऱ्या आयुष्यात नाही होईल कोणी भावच देत नाही मलाय चला मग वावर दाखवत तुम्हाला वावर किती आहे हो तुमचं सगळं दहा एक्कर हे जास्त दिस राहिलं लोकांचे बांध कोर कोरू पाच एकर वाढवेले आम्ही नावावर दहा एक्कर आहे पण कब्जामध्ये पंधरा एकर आहे आपल्या मालगिल किती होत तुम्हाला तसा घरच्या वावरात कमीच होतो पण शेजाऱ्याच्या चोऱ्या ताऱ्या करून दहा बारा राखलो जातो सगळा तुमच्या पुरल्या शेतातलं काम जमत का नाही आम्ही शेतात जात आम्ही घरी संडास बांधले अव बाई शेतात संडास शेती का हे वावरातले काम जमते का मी शेतात काम नाही करणार मग शेती काय पाहिजे कर्ज का तुला वावरात काही जमत नाही का एक काम जमत कोणतं वावरात झोप गेलं पाहुणे प्रॉपर्टी नाही का तुमच्याकडे पिलाटी आमचा डांबरे रस्त्याच्या बाजूला शाम्या आता सगळं विचारून घेणार का लग्न झाल्यावर बायको बदलून भेटत नाही चला झाडाखाली बसून घेऊ काका उंध्याच विचारा ना पाहून उंद्याचं काय मग हुंड्याच्या विरोधात आहे आम्ही तुमच्या इथे याच्या आधी एक नवर देव गेलो गेलतो आम्ही त्याने आम्हाला हुंडा मागितला होता दिली मग नवर देवावर केस टाकून बिचारा सहा महिन्यापासून जगात अजून आता हुंड्याचं नाव न कडू नाही तर आम्हाला जलात पाठवतो पीठ दळाल खूप गर्मी आहे मॉम मग ही सोयरी पक्की समजू का आम्ही नाही नाही अजून का पक्की समजू अजून आमचे पाहुणे येईन भावकीतले चार लोक येईन गावातले लोक येईन मग भाऊ पुढं अहो मला तुमच्या पोरीशी लग्न करणे तुमच्या पाहुण्याच्या भावकीच्या पोरी शंग थोडी लग्न करणे अरे चार लोक पाहीन ना कहून तुम्हाला दिसत नाही काय डोळ्याचा व्हायला काय अरे बयाची इज्जत करा बया जे करू शकते ते माणसांनी करू शकत माणसं जे करू शकते ते बयानी करू शकत फ्युचर सासूबाई अरे दोघ मिळून जे करू शकते ते या जगात कोणीच नाही करू शकत काय करू शकते दोघ तुला फायदा नाही केला कालो हो तुमच्या इथे बँकेचे कर्ज माफी वाले साहेब आले इकडे नका पाठवू मी मी तिकडं शणफड झांगडगुत् तुम्ही का हा तुमच्यावर किती कर्ज आहे पाच गावठी आहे का हा दहा लाख आहे पण ते डुबवणार आहे काही ते बी सात लाख आहे पण ते मांग आले की कुराडत काढतो आम्ही पाहुणे वांदे ओ कर कर्ज नाही आमच्यावर ये मग कर्ज माफी पाहिजे नाही पाहिजे बरं झालं या चोके लांबी आणि शरीराच्या माणसानं सगळं सांगितलं होतं आम्हाला काय सांगितलं होत ना तुम्हाला पोराला बैचा नांद आहे पोरग बेवड आहे कर्ज बाजारी हराम खोरा तू तर गेला आता मी मजा घेतो तू पाहून यायची तू इट तुम्ही कसं वळखता येईल मी बायको नाही गोलमाल है भाई साहेब गोलमाल है <laughs>